सह्याद्री सांगते पराक्रमाची गाथा. उजळला सूर्याने पुरंदराचा माथा, सह्याद्री सांगते पराक्रमाची गाथा. काळजात जेव्हा अंधार दाटतो, शंभू इतिहासाने अवघा महाराष्ट्र पेटतो, अवघा महाराष्ट्र पेटतो. साडेतीनशे वर्ष झाली छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीमध्ये इतिहास घडवला. रायगडावर बत्तीस मणाचं सिंहासन उभं राहिलं आणि लोककल्याणकारी राजे शिवकल्याणकारी छत्रपती म्हणून स्थापित झाले. शेतकऱ्यांचं, कामकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं राज्य या मातीमध्ये निर्माण झालं. मातीसाठी मरणारी, मातीसाठी लढणारी आणि मातीसाठी काम करणारी माणसं उभा राहू लागली. हे या मातीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य. खरं तर असाच एक महावीरू या मातीमध्ये जन्मला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा वारसा घेतलेला, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापित केलेलं स्वराज्य समर्पित करणारा योद्धा पिढ्यान पिढ्या इथल्या साऱ्यांना प्रेरणा देत राहिला. तरी मी आता कोणाला विचारलं संभाजी महाराज कसे होते तुम्हाला माहित आहे का, तर तो दोन शब्दात उत्तर देतो, संभाजी महाराज रगील व रंगील होते. त्या दोन शब्दात छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास संपतो का रे? खरा इतिहास काय, खरी वास्तुस्थिती काय? छत्रपती संभाजी महाराजांबद्दल खूप सुंदर म्हटलं जातं. छत्रपती संभाजी महाराजांबद्दल म्हटलं जातं, अरे देश धर्म पर देश धर्म पर झुकने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक शंभू राजा था, एक शंभू राजा था. अरे अंगाची कातडी सोडली गेली, पायाची नख काढली गेली, तरी या राजाने बलिदान दिलं नाही. ज्या राजाने तुमच्या आमच्या अंगातलं रक्त दबावलं त्या राजाला पकडल्यावरती उलटाला उलट बांधण्यात आलं आणि अंगामध्ये साखळदंड टाकण्यात आली. ज्या राजाच्या जय जयकारासाठी लाखो प्रजा उभा राहायची त्या राजाला त्या राजाला विदुषी विदुषी कपडे घालण्यात आले. अरे कोणीतरी यायचं, संभाजी महाराजांच्या अंगावर तलवारीने नक्षी काढायचं, रक्त रक्त रक्ताने वाहून गेलेला हा देह, अरे बघितलं असतं तर वाटलं नसतं शंभूराजे आहेत. अरे हनुमानाला शेंदूर फासावा अशी अवस्था केली. त्यानंतर कवी कलशांना आणि शंभूराजांना त्या बहादूर खानाच्या बहादूरगड पेडगाव इथे नेण्यात आलं. अरे सिंहासनावर बसलेला औरंगजेब उठून खाली आला आणि नमाजाच्या रूपात गुडघे टेकून बसला आणि बोलतोय, ए हुजूर मैं हम दिल्ली, इसको देखने का मेरा सपना था और इसको मेरे सामने खड़ा कर दिया. अरे राजे कवी कलशांना म्हणतात, गुडघे टेकून औरंगजेब बसलाय, सुचते का कविता? कवी कलश म्हणतात, राजे आपण मरणाच्या दारात आहोत आणि तुम्ही म्हणतात कविता सुचते का? पण कवी कलश म्हणायला लागतात, यावन रावण की सभा शंभू बद्धो बजरंग, लघु लसत सिंदूर सम खूब खिल्यो रणरंग, रावण.
हो तुम साचे, खूब लढो तुम जंग, त्यो तुझ तख्त निहारी के तख्त त्योज अवरंग, तख्त त्योज अवरंग. अरे, हे ऐकल्यावर संतापलेला औरंगजेब म्हणतो, चुप चुप, एकदम चुप. त्यानंतर महाराजांना पहिली शिक्षा सुनावण्यात आली की महाराजांचे डोळे काढायचे. हपशे आले, लाल बुंद सळ्या घेऊन आले. संभाजी महाराजांचा देह त्या खांबाला बांधलेला. जवळ आले, जवळ आले, जवळ आले आणि एकदम जवळ आले आणि आले आले त्या सळ्या हातामध्ये घेतल्या आणि शंभू राजांच्या डोळ्यामध्ये खुपसल्या. आत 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 गेल्या आणि बुबळ घेऊन बाहेर आल्या. त्यानंतर महाराजांना दुसरी शिक्षा सुनावली की संभाजी महाराजांची जीभ कापायची. अरे, ज्या ज्या जिभेमुळे शंभूराजे हर हर महादेव गर्जना देत राहिले, जी जीभ जी जीभ म्हणत राहिली, आऊसाहेब आम्ही तुमचे नातू आहोत. जी जीभ म्हणत राहिली, आबासाहेब मोहीम देखील आबासाहेब, पुत्र आहोत आम्ही आबासाहेब. जी जीभ सारखीच म्हणत राहिली, हंबीर मामा तुम तुम्ही आम्ही तुमचे भाचे आहोत. ती जीभ राहणार नव्हती. अरे, हपशी आले, तलवार घेऊन आले, जवळ आले, जवळ आले, एकदम जवळ आले, पण दात उघडायला तयार नव्हते शंभूराजे. दात दाबून धरले होते. हपशींनी दात उघडायचा प्रयत्न केला पण उघडत नव्हते. कसे उघडणार? महाराज म्हणजे वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती दात ही मराठ्यांची अवकात सांगणारे शंभूराजे कस काय उघडेल हो? पण पण हपशांनी त्यांचे नाक दाबलं. श्वास घेता येना, श्वास घेता येना, श्वास घेता येना. त्यामुळे तोंड उघडलं आणि जीभ बाहेर आल्यापासून हपशांनी लगेच तलवार उघडली आणि कापून काढली. जीभ मातीत खाली पडली तरी त्या जिभेला सुद्धा वाटत नव्हतं की शंभूराजांपासून दूर व्हावं. त्यानंतर महाराजांना तिसरी शिक्षा सुनावली की महाराजांची गर्दन कापायची. हपशे आले, तलवार घेऊन आले, जवळ आले, जवळ आले, एकदम जवळ आले आणि चार कुणी गर्दन कापली. ती गर्दन खाली पडली तरी महाराज ताटच उभा होते. ताट त्यांची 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 कंबर आणि पाठ कधीच वाकली नाही. अरे, गर्दन कापली तरी ताटच. म्हणजे बघा आपल्या राजा किती शूर आहे. जाता आणि तारीख होती तारीख होती अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद साली छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला. छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला. अरे, धर्मवीर संभाजी महाराज, क्षत्रवीर संभाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज की, क्षत्रवीर संभाजी की, कर्मवीर संभाजी महाराज की. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, शंभूराज.
Thank you, Shreyas. It was a wonderful speech by which we got the spirit and we got the meaning why we are celebrating today's day. Now I would like to call here.